हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलं होतं कटोरी ब्लाऊजची कटिंग कशा पद्धतीने करायची. तर कटोरी ब्लाऊजची परफेक्ट कटिंग मी कालच्या व्हिडिओ शेअर केली. तसेच एकाच बरोबर मी तुम्हाला 4 ब्लाऊज कटिंग करून दाखवले होते. त्या ब्लाऊजची पूर्ण कटिंगची व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अपलोड केलेली आहे मी काल. तुम्ही बघितली नसेल तर नक्की जाऊन बघा. खूप साऱ्या टिप्स व ट्रिक्स मी त्या व्हिडिओत दिलेल्या आहे, त्या तुम्ही नक्की फॉलो करा, जेणेकरून तुमचे ब्लाऊज अधिक फिनिशिंगने तुम्ही शिवू शकाल आणि कमी वेळेमध्ये जास्त कटिंग करू शकाल आणि जास्त ब्लाऊज शिवू शकाल. तर काल बघा मी तुम्हाला दाखवलं होतं की आपण 4 ब्लाऊज तर एक साथ कटिंग केले होते. ते 4 ब्लाऊज एकाच कस्टमरचे होते आणि त्यातले जे गळे होते त्या ब्लाऊजांचे, त्या चारही ब्लाऊजांचे जे गळे होते ते मला वेगवेगळ्या आकाराचे शिवायचे होते. त्यामुळे फक्त मी गळे कट केले नव्हते, फक्त एका ब्लाऊजचा राऊंड नेक कट करून तुम्हाला दाखवला होता. तर तेच ब्लाऊज मला आज शिवायचे होते. कटिंग झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मग मी स्टिचिंगला घेतले ते. तसेच अजून 2 ब्लाऊजही मी कट केलेले होते, ते एका कस्टमरचे होते आणि म्हणजेच जवळजवळ 6 ब्लाऊज पीस मी कटिंग केले होते. आणि ते 6 ब्लाऊजांपैकी आज माझे किती शिवून झाले आणि त्याची शिलाई मी किती घेतली ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ते 6 पीस 2x2मधले होते आणि सिंपल नेक होते, कटोरी ब्लाऊज होते सगळे आणि अस्तरचे नव्हते, म्हणजे 2x2चे होते. साधा कटोरी ब्लाऊज शिवायचा होता आणि फक्त गळे त्याचे वेगळे करायचे होते. तर आता बघा शिलाई मी इथे अजून तरी काही शिलाई वाढवली नाही आहे. विदाऊट अस्तरच्या ब्लाऊजची शिलाई मी साधारण 200 रुपये घेते आणि अस्तरवाल्या ब्लाऊजची शिलाई मी 300 रुपये घेते. अस्तर मी लावते, अस्तर जर त्यांनी दिलं तर अस्तरचे पैसे आपण कट करून घेतो. तर इथे बघा त्यांचे ब्लाऊज जे मी शिवले त्यापैकी 4 ब्लाऊज एका कस्टमरचे होते, त्यातले मी काल जवळजवळ एकच ब्लाऊज शिवून झालेला माझा आणि जे 2 ब्लाऊज होते ते 2 ब्लाऊज मी दुसऱ्या कस्टमरचे होते ते मी शिवून घेतले होते. म्हणजे काल माझे जवळजवळ 3 ब्लाऊज शिवून झाले होते आणि त्यानंतर मग त्या तिन्ही ब्लाऊजांना मी रात्री हातशिलाई करते. दिवसभरामध्ये जेवढं काम होतं म्हणजे जेवढं ब्लाऊज शिवले जातात ते मग रात्री झोपण्याच्या आधी त्यांना हुकलूक करण्याचं काम मी करते. तर काल दिवसभरामध्ये मी 3 ब्लाऊज ते शिवले. म्हणजे ते तिन्ही ब्लाऊजची साईज मोठी होती आणि 40च्या मापाचे ब्लाऊज होते, बाही मोठी होती आणि साईज मोठी असल्यामुळे कसा वेळ पण आपला बराचसा जातो शिलाईमध्ये. तर त्या काल दिवसभरामध्ये ते 3च ब्लाऊज केले मी आणि मग रात्री झोपण्याच्या आधी त्या तिन्ही ब्लाऊजांना हातशिलाई करून घेतली आणि हुक लावून घेतले. आणि आज सकाळी बघा, सकाळी सकाळी म्हणजे जवळजवळ आता वाजले आहेत 10:30. 10:30 वाजता माझी घरातली सगळी कामे उरकून घेतली आहेत मी आणि हा ब्लाऊज शिवायला घेतला आहे. तर जवळजवळ हा माझा ब्लाऊज पूर्ण शिवून झालेला आहे आणि फक्त त्याची पायपिंग राहिली होती आणि मी व्हिडिओ शूट करायला लावला. तर आता माझी पायपिंग ही करून झालेली आहे आणि काय झालं, मध्ये लाईट गेली होती त्यामुळे मग मला थोडं थांबावं लागलं. तर हा ज्या कस्टमरांचा ब्लाऊज आहे त्यांना मला हाच द्यायचा आहे. ते 4 ब्लाऊजांपैकी हा एक ब्लाऊज त्यांना पाहिजे होता आणि आता थोड्या वेळात त्या येणार आहेत आणि मध्येच लाईट गेली, त्यामुळे लाईट गेली तर म्हटलं काय पुढचे पार्ट माझे शिवून झालेले, तर पुढच्या पार्टला लगेच मी हुक लावून घेतले. तर 4 हुक लावून घेतले आणि पायपिंग करायची होती म्हणून एक हुक लावायचा तसाच ठेवला, सुई दोराही त्याला तसाच लावलेला आहे. आणि यानंतर मग लाईट आली आणि त्याही येणार होत्या, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण मी शेअर करते, म्हणून मग हुक लावण्याच्या आधीच त्या ब्लाऊजची व्हिडिओ शूट करून घेतली आणि मग नंतर त्याला हुक लुक करून 11पर्यंत त्या येणार होत्या, तर त्यांना तो ब्लाऊज रेडी करून दिला. यानंतर मग हा ब्लाऊज शिवायला घेतला, तोही त्यांचाच आहे आणि हा ब्लाऊजही आपला शिवून झालेला आहे. इथे या ब्लाऊजचा पानसेप गळा शिवलेला आहे आणि आधी जो ब्लाऊज तुम्हाला दाखवला त्याचा पंचकोनी गळा शिवला आहे. यानंतर काल जे मी तुम्हाला म्हटलं की 2 ब्लाऊज मी शिवले, 3 ब्लाऊज शिवले, तर हे 2 ब्लाऊज वेगळ्या कस्टमरचे होते, रेड कलरचा आणि मोरपंखी कलरचा. तर हे दोन्ही गोलच गळे होते आणि साधेच पीस आहे, 2x2 मधलेच होते. तर हे ते काल 2 ब्लाऊज शिवले आणि हा एक आज हा नाही, हा पण कालच शिवलेला ब्लाऊज आहे. तर हा पण याच कस्टमरचा आहे जे आता ब्लाऊज घेऊन गेल्या त्यांचा. तर हे जे काल ब्लाऊज शिवले होते त्यांना मी सगळ्यांना तिन्ही ब्लाऊजांना हुक लुक करून घेतलेले आहे. साधे ब्लाऊज शिवायला काही नाही, शिवायला पटकन होतात, अर्धा तास लागतो, पण हात शिलाई करण्यामध्ये आणि हुक लुक करण्यामध्ये बराच वेळ जातो. आणि अस्तरचा ब्लाऊज कसा असतो, अस्तरच्या ब्लाऊजला फक्त आपल्याला हुक लावायचे असतात आणि एक साईडला आई केली, प्रेस बटन असले तर प्रेस बटन, तर त्याच्यामध्ये कमी वेळ जातो. पण हे असे जर साधे पीस असले तर त्याच्यामध्ये आपल्याला हात शिलाई आणि हुकलुकमध्ये बराच वेळ जातो. तर अशा पद्धतीने आज मी हे दोन ब्लाऊज कंप्लीट केले सकाळपासून. आणि बाहेरचं वातावरण असं आहे, थंडी तर पळून गेले वाटतं.